नमस्कार. जर तुम्ही नवरत्नांची अंगठी करून घेत असाल किंवा नवरत्नांपैकी कुठलीही रत्न धारण करणार असाल तर आपल्याकडे अशी समजूत आहे की आपली जी रास आहे त्या राशीप्रमाणे नवरत्न धारण करायची पद्धत आहे. पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या राशीनुसार नवरत्न धारण करावे असं शास्त्रवचन कुठेही सांगितलेलं नाही आहे. रत्न कोणतं धारण करावं हे कशावरती ठरतं, तर तुमच्या कुंडलीमधील सध्याचं गोचर भ्रमण, तुमची चालू महादशा, अंतर्दशा, विदशा, त्याच पद्धतीनं इथून पुढची येणारी दहा वर्षाची दशा गृहीत धरून व तुमच्या कुंडलीतील चार, सहा, आठ, बारा ही स्थानं वगळून ह्याच्या व्यतिरिक्त जे शुभग्रह सांगितले आहेत त्या शुभग्रहांची रत्न धारण करण्याची पद्धत मूळ ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेली आहे. तर आपण जर करता राशीनुसार रत्न धारण करत असाल तर ती पद्धत चुकीची आहे. तुम्हाला कोणतं रत्न धारण करायला पाहिजे या संदर्भात कुठलीही माहिती हवी असेल तर संपर्क करा श्रीविद्या वास्तूला. मी तेजस प्रियाप्रसाद जोशी रिप्रेझेंट करतो श्रीविद्या वास्तूला. अशा कुठल्याही गोष्टीशी संबंधित माहिती हवी असेल तर संपर्क करा. धन्यवाद.